व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपली सदस्य संख्या वाढत आहे, परिवार वाढत आहे, स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढत आहे, आनंदाची गोष्ट आहे. मात्र अजूनही आपले रिसोर्सेस जे आहेत ते आपल्याला कमी पडत आहेत, त्यामुळे अनेकांपर्यंत मदत पोहोचवणं थोडंसं जड चाललंय, जरा अवघड जात आहे. विनंती आहे आणि आवाहन देखील आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यथाशक्ती यथायोग्य या सत्कर्मामध्ये तुम्हाला जे योगदान देता येईल तुमच्या मर्जीनुसार ते अवश्य द्या. गुगल पे नंबर आणि Phone Pay नंबर आपण दिलेला आहे. ज्यांना डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचं आहे त्यांच्यासाठी Bank Details या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, एकदा चेक करून घ्या. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे सुरुवात करण्या अगोदर पुन्हा एकदा विनंती आहे, कृपया जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवार वाढवण्यासाठी, परिवार बळकट करण्यासाठी मदत करा. झालंय असं की सध्या एक नाव खूपच चर्चेत आहे, ते नाव म्हणजे राजेंद्र हगवणे. आता हे हगवणे कुटुंब जे आहे हे अत्यंत लोभी, स्वार्थी आणि घृणास्पद आहे. vaishnavi hagawane हिने आत्महत्या केली. तिच्या पोस्टमार्टम रिपोर्टमधून अनेक धक्कादायक खुलासे सुद्धा व्हायला लागलेत आणि त्यामुळे अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे की वैष्णवीची आत्महत्या नसून हा खून असू शकतो, ही हत्या आहे. आता कालांतराने या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतीलच. मात्र होतंय काय की अनेक जण या राजेंद्र हगवणे यांच्यामुळे अजितदादा पवार यांना टार्गेट करत आहे. का तर अजितदादा पवार त्या लग्नाला गेले होते आणि लग्नाला गेल्यानंतर तिथे अजितदादा पवार यांच्याच हस्ते ती फॉर्च्युनर गाडी राजेंद्र हगवणे यांच्या मुलाला म्हणजे शशांकला देण्यात आली, चावी देण्यात आली त्याची. मुळात वैष्णवीचे बाबा कसपटे यांनी मुलीला आणि जावयाला लग्नात देण्यासाठी MG Hector ही गाडी बुक केलेली होती. मात्र शशांकने हट्ट केला की MG Hector नको, मला फॉर्च्युनरच हवी, ती सुद्धा टॉप एंड. बाबानं कर्ज काढलं कसपटेंनी आणि गाडी येऊन दिली. 51 तोळे सोनं, 8.5 किलो चांदी, करोडो रुपये. प्रत्येक चक्रीला जेव्हा वैष्णवी घरी यायची तेव्हा पैशांची मागणी, हजारो रुपये कसपटे तिला नेहमीच द्यायचे. तिची इतकी वाईट अवस्था या हगवणे कुटुंबाने केलेली होती की तिला कपडे सुद्धा घेऊ देत नव्हते हो. ही माहेरी यायची आणि मग कपडे विकत घ्यायची स्वतःसाठी. हलकट कुटुंब हगवणे कुटुंब यांचा निषेध करावा तितका कमी आहे. मात्र सध्या आता हा जो विषय आपण मांडत आहोत तो थोडासा समजून घ्या. अजितदादा पवार हगवणे आणि कसपटे यांच्या लग्नाच्या तिथे उपस्थित होते. त्यांच्याच हस्ते फॉर्च्युनरची चावी शशांकला देण्यात आली. यावरून अजितदादा पवार ट्रोल होत आहेत, अजितदादा पवार टार्गेट होत आहेत. मात्र यावर अजितदादा पवार यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. अजितदादा पवार यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते एकदा बघूया.
मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतो, दाखवले ना का नाही दाखवले? हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? कसपटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
अजितदादा पवार यांचं म्हणणं असं आहे की मी त्या लग्नाला उपस्थित होतो, याचा अर्थ असा नाही की मला माहीत होतं की राजेंद्र हगवणे असा वागतोय. राजेंद्र हगवणे यांनी त्यांच्या ज्येष्ठ सुनेला सुद्धा खूप त्रास दिलेला आहे, मयुरीला. मयुरी वेगळी राहते यांच्यापासून. तिने सुद्धा या प्रकरणावर स्पष्टीकरण दिलेलं आहे, ती सुद्धा व्यक्त झालेली आहे. ते आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. मात्र तुर्तास अजितदादा पवार यांना ट्रोल केलं जातंय या सगळ्या घटनाक्रमावरून. कोण करताय? rohit pawar यांचा IT cell. मात्र आता हे उघडं पडत चाललेले आहे. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी. ज्याप्रमाणे अजितदादा पवार यांचे हगवणे कुटुंबाशी संबंध आहेत असं दाखवलं जात आहे. सोशल मीडियावर अशा पोस्ट, असे फोटोज व्हायरल केले जात आहेत. मात्र असेही काही व्हिडिओज आहेत जे राजेंद्र हगवणे, त्यांचा परिवार, शशांक, सुशील ही त्यांची मुलं, शरदचंद्र पवार, supriya sule आणि rohit pawar यांचे निकटवर्तीय आहेत हे सिद्ध होतं काही व्हिडिओजवरून, काही फोटोजवरून. एकदा बघून घ्या.
करिश्मा hagawane ही राजेंद्र hagawane यांची कन्या, जिने वैष्णवीचा आणि मयुरीचा अतोनात छळ केलेला आहे, ती करिश्मा hagawane sharad pawar साहेबांसोबत किती आपुलकीने बोलत आहेत आणि पवार साहेब सुद्धा किती आपुलकीने तिच्याशी बोलत आहेत, बघून घेतले तुम्ही सुद्धा. supriya sule यांच्यासोबत सुद्धा या करिश्मा हगवणेचे फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, यांचे संबंध घनदाट आहेत, हे या अगोदर सुद्धा अनेकदा दिसून आलेलं आहे. आता अजितदादा पवार यांना जे टार्गेट केलं जात आहे ते लोक यांना टार्गेट करणार का? यांच्या बाबतीतही तसेच प्रश्न उपस्थित केले जाणार आहेत का, जसे अजितदादा पवार यांच्या बाबतीत उपस्थित केले गेले? सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टी बेफामपणे सुरू आहे. मुळात hagawane ही नीच वृत्ती आहे समाजातली. लोकांच्या लेकीला घरामध्ये आणायचं आणि तिचा छळ करायचा, तिच्याकडून पैसे घ्यायचे, तिच्या घरच्यांना त्रास द्यायचा, हुंड्यासाठी, पैशांसाठी, गाडी घोडा सगळ्याच हवंय या लोकांना. हे इतके भिकारी आहेत, हे स्वतःची चड्डी बनियान सुद्धा मुलीच्या वडिलांकडून म्हणजे वधू पित्यांकडून घेत असतात. अनेक जण आपल्या मुलीचं धूमधडाक्यात लग्न लावण्यासाठी कर्ज काढतात आणि त्या कर्जाच्या ओझ्यापायी दबून जातात. अनेक जण तर आत्महत्या देखील करतात. अशा अनेक घटना समोर आलेल्या आहेत. मुळात आपल्याकडे ही देण्या घेण्याची प्रथा बंद झाली पाहिजे. hagawane कुटुंब भिकारी आहे का? हेच खरे भिकारी आहेत असं म्हणावं लागतं. हे श्रीमंत भिकारी, यांच्याकडे स्वतःकडे प्रॉपर्टी आहे, इस्टेट आहे, मात्र एवढं असून सुद्धा दुसऱ्याचं ओरबाडून खाण्याची ही जी नीच वृत्ती आहे, ही वृत्ती कुठेतरी संपली पाहिजे, हे प्रकर्षाने जाणवतं. आपल्याकडचे अनेक नेते असे आहेत जे hagawane सारख्यांना हवा देतात आणि त्यांना मोठं करतात. याच हगवणेंनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक सुद्धा लढवलेली आहे. तीन वेळा पडली ती गोष्ट वेगळी, पडायलाच पाहिजे. विचार करा, सत्तेत नसताना, खुर्चीवर नसताना हा माणूस जर असा वागतो तर याच्याकडे सत्ता अशी, हा जर खुर्चीत बसेल असा तर हा काय वागला असता? आता पुढे काय होणार, काय होणार आहे पुढे?
परत त्या शशांकला बोवड्यावर चढवलं जाईल, परत कुठली तरी एखादी दुसरी वैष्णवी अशीच बळी जाईल. मात्र वधू पित्याने सुद्धा या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की जर अवास्तव मागण्या समोरच्याकडून होत आहेत तर अशा घरात लेक द्यायचीच नाही. मात्र इथे वैष्णवीचा हट्ट होता की तिला शशांक सोबतच लग्न करायचं, ती हट्टालाच पेटलेली होती. आणि 6च महिन्यामध्ये वैष्णवीला कळून चुकलं की आपला निर्णय चुकलेला आहे आणि तिने ही गोष्ट फोन करून तिच्या मामाला कळवली की मामा, माझा निर्णय चुकला, मला आता पश्चाताप होतोय. पण वेळ निघून गेलेली होती, कारण ती तेव्हा 3 महिन्यांची गरोदर होती. ती गरोदर असताना देखील शशांकने तिच्यावर संशय घेतला की हे लेकरू माझं नाहीच आहे. बाबा, किती नीच वृत्ती, हलकट वृत्ती आहे. अशा लोकांना समाजामध्ये सन्मान देणं, मान देणं काय कामाचं हो? याच राजेंद्र हगवणेने आपल्या मुलाच्या लग्नामध्ये गौतमी पाटीलचा डान्स ठेवला होता आणि त्या डान्स स्टेजच्या समोर एक बैल बांधलेला होता आणि गौतमीला त्या बैलासमोर नाचवलं होतं. काय विचार असतात लोकांचे बघा तो, मानसिकता किती थर्ड क्लास आहे यांची. यावरूनच लक्षात येतं ना हो की ही किती हलकट जमात आहे आणि अशा लोकांना समाजामध्ये अजिबातच मान मिळू नये, सन्मान मिळू नये, कोणीच देऊ नये अशांना सन्मान. मात्र आपल्याकडे गाडी, बंगले हे सगळं बघितलं की नाही नाही, हा माणूस प्रतिष्ठित आहे बरं का असं म्हणतात. काय कामाची ही प्रतिष्ठा? तुमच्या घरातल्या 2 लक्ष्मी ज्यांना तुम्ही अतोनात छळलेला आहे, पैकी एकीचा जीव गेलेला आहे, काय कामाची ही प्रतिष्ठा? मित्रांनो, तुर्तास आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, कारण आजच्या या व्हिडिओमधून फक्त तुम्हाला हेच दाखवायचं होतं की प्रत्येक गोष्टीला 2 बाजू असतात. अजितदादा पवार यांना ट्रोल करणारी जी रोहित पवारांची IT सेलची आर्मी आहे, त्या IT सेलच्या आर्मीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्याचं कारण असं आहे, rohit pawar स्वतः hagawane आणि त्यांच्या मुलासोबत आहे. काय डील झाली यांची, कशावर चर्चा चालू होती, विचारलंच पाहिजे. हे प्रश्न विचारले गेलेच पाहिजे. sharad pawar यांच्यासोबत करिश्मा hagawane यांची काय चर्चा आहे हे विचारलं गेलंच पाहिजे. supriya sule या करिश्मा हगवणेला लोकसभा प्रचाराच्या दरम्यान सोबत घेऊन हिंडत होत्या त्या गावामध्ये. आता आणि वर हे म्हणणार की नाही नाही आमचे संबंध नाही आहेत, मग असं कसं होऊ शकतं? करिश्मा hagawane सुप्रिया सुळेंसोबत प्रचाराला गेलेली आहे, त्याचे सुद्धा फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. काय उत्तर देणार ही लोक आता?
खरे गुन्हेगार तर हेच आहेत जे अशा सडक्या मनोवृत्तीच्या लोकांना सोबत ठेवतात आणि मोठं करतात. मित्रांनो, तूर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. विषय अत्यंत संवेदनशील आहे आणि या संवेदनशील विषयावर आपण देखील संवेदना ठेवूनच व्यक्त व्हावं अशी आमची आपल्याला विनंती आहे. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढत आहे, मात्र आपल्याला जी मदत लोकांपर्यंत पोहोचवायची आहे त्यासाठी आपला निधी कमी पडतो. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे वाटेल तुमच्या मर्जीनुसार ते नक्की करा. Google Pay number, PhonePe number तुम्हाला दिलेला आहे. डायरेक्ट Bank Details आम्ही ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, ज्यांना डायरेक्ट ट्रान्सफर करायचे असतील त्यांनी सुद्धा करा. तुमची रीतसर पावती बनवून तसा रेकॉर्ड.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.